फिर से रोग आ गया है, पूरा गया है. अगर अपन ने सरसकट भी दुष्काळ करते हैं
तरी लॉसच आहे.
हो, तो भी लॉस आहे.
तो सगळं काय काहीच कामाचं नाही.
आणा इकडे. म्हणजे पूर्ण अंकुर आलेला आहे. हे बघा, हा विषय संपला याचा. आता आता शेतकरी काही करू शकत नाही, म्हणून जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे.
सर, हात पकडा माझा, हात पकडा. ठीक आहे, तुम्ही चिखलातच गेला.
काय झालं का?
काय नाही, काय नाही.
आरामाने आरामाने योगी.
करून या आता तसं.
तुम्ही कृषी सहाय्यक?
मी कृषी सहाय्यक आहे सर.
तुमचे हा किती एकर आहे इथे?
हा एक एकर आहे सर.
एक एकर, एकाच एकर जमीन होती तुमची?
नाही, आहे ना अजून, पण कापून नाही झाला.
पण हे हे हा प्लॉट आहे.
हा हा प्लॉट आहे सर. हा प्लॉट एकाचा सर कापून झाला आहे.
ओके, पूर्ण एक एकर मध्ये पूर्ण गेला.
पूर्णच गेला आहे सर.
तलाठी साहेब कोण आहेत? मंडळ अधिकारी बघा, पूर्ण गेला आहे तर त्याचा पूर्णच काढा. हा, तहसीलदार साहेब कुठे आहे?
आहे आहे मॅडम.
अरे एस डी मॅडम तुम्ही आले?
हे फक्त सर्वे त्यांना समाधानकारक तसं झालं पाहिजे, कोणालाही सोडू नका. म्हणजे हे कापलेलंच आहे ना सर्व?
हो सर.
हो सर, कापलेला आहे सर.
हे सगळं उगवलेलं आहे, कापलेलंच
हे ते परत
पूर्ण उगलं.
आहे पूर्ण.
आणि हे हे जे आपण दृश्य बघत आहोत हे पूर्ण विधानसभेत आहे.
हो हो हो.
चला.
चल.
परिस्थिती बघा ना.
परत हे वर काढले हो,
पण हे बघा ना, कशी काय परिस्थिती आहे. बरं, याला आपण काय करतो, कापून तिथेच ठेवतात का?
हो, वाळवासाठी वाळवासाठी.
हो सर.
अच्छा, तुमच्याकडे धान नाही बरोबर.
नाही, आमच्याकडे आम्ही कॉटन वाले, सोयाबीन कॉटन.
हा.
हा जसा हा धान आहे, हा याला एवढा ओला काटून सगळ्या सोबतच खाली करत नाही ना साहेब.
आता काय करतील साहेब, हे कापून इकडे आणतील, म्हणजे प्रयत्न करतील सुकवायचा, आणि अजून पाऊस आला तर मग काही फायदा नाही.
तरी तो काही कामात येणार नाही साहेब.
हा,
कामाचा तर नाही राहिला तो धान.
संपला विषय त्याचा.
संपला विषय, विषय खतम झाला.
असा किती एकर मध्ये झाला तुमच्या?
सर्वे झालाय का तुमच्या शेतात?
सर्वे
पंचनामे झाले पंचनामे?
हो सर, सर्वे झालाय. अ, पाच हेक्टर एरियाचे सर्वे झालेला आहे, अजून सुरू आहे सर.
पुष्कळ आहे साहेब, अजून इकडे येतात गावामध्ये, इकडे पडले आहेत काढलेले.
नाही नाही, ते सर्वांचंच असेल तर सर्वांचंच असेल तसं.
सगळे.
आपण काय केलेलं आहे, स- सर्व शेतावर जाऊन, बांधावर जाऊन यांना आदेशच केलेला आहे मंत्री महोदयांनी, सर्वे करा आणि पंचनामा करा.
टोटल. हम्म.
स्पष्ट आदेश आहे. तुम्ही पूर्ण करायचा, एकही नाही सुटला पाहिजे शेतकरी, नाही तर आमच्यावर येईल.
हो सर. नाही सुटणार नाही सर. आम्ही पण शेतकऱ्याची मुलं असल्यामुळे आम्हाला सगळी जाणीव आहे.
हो हो, बरोबर आहे.
चला सर.
चला, करा पण व्यवस्थित तरी.
भाऊ नाही.
तुम्हाला तुम्हाला वाऱ्यावर नाही सोडणार, मला वरतूनही आदेश आहे.
दादांनी मला पूर्ण सांगितलं, काल रात्री पण फोन त्यांचंच आलं मला फोन की सविस्तर पाहणी करा आणि सविस्तर पूर्ण अहवाल तयार करा. आम्ही करतो ते, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत सर्व.
तलाठी लोकांना आदेश देऊन द्या साहेब. तलाठी लोक सगळं पाहून राहिले.
नाही देतो ना आता मी काय आहे, तालुक्याचं एक
महिन्याची फसल आहे आणि आज अकरा महिन्यापर्यंत पैसे नाही मिळाले साहेब.
करू दादा.
झाल्याने आज आपण सर्वे करत आहात, काय सांगाल?
गोंदियाचा पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाली आणि नियुक्तीच्या आधी पण अतिवृष्टी आणि नियुक्ती झाल्यानंतर दिवाळीनंतर पण अतिवृष्टीचा फटका या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात धान उत्पादक कास्तकारांना तिथे बसलेला आहे. मी सकाळपासून दौरा करतोय, आज आपल्या इथे आलो तर माझं मत एवढंच आहे की जो नुकसान झालेला आहे हा प्रचंड प्रमाणात आहे. जो जो धान कापलेला आहे त्याचंही नुकसान आहे आणि जो कापलेला नाही तो पण आडवा झालेला आहे. म्हणून प्रत्यक्ष पाहणी करणं पण गरजेचं राहतो कधी कधी, की आपण जेव्हा मीटिंग घेतो आणि कलेक्टर आणि तिथे आम्ही निर्णय घेतो किंवा अहवाल करतो तर त्या अहवालात व्यवस्थितपणे कास्तकारांची बाजू, शेतकऱ्यांची बाजू तिथे मांडण्यात आली पाहिजे. म्हणून प्रत्यक्ष जाऊन पाहणी करणं याला महत्त्व आहे. तर ती पाहणी आज आपण करतोय. मी बहुतेक सर्वच तालुके इथे कव्हर करण्याचा आजच्या आजच प्रयत्न करतोय.